श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप छान अशी मोत्याची बांगडी तयार करणार आहोत. यासाठी आपण घरातील एक बेंटेकची बांगडी घेतलेली आहे व मोती आणि लाल मणी ही पहा गोल्डन कलरची तार आहे. आपण जाड पातळ अशा तार वापरणार आहोत इथे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, ही अशी आपण पातळ तार घेतलेली आहे. ते दोन प्रकारच्या तार आपण वापरणार आहोत व मणीसुद्धा दोन प्रकारचे वापरणार आहोत, एक लाल आणि एक पांढरा. अशा दोन प्रकारचे मणी वापरून खूप सुंदर अशी आज आपण बांगडी तयार करणार आहोत. मोत्याची बांगडी आपण जसं विकत बांगड्या आणत असतो त्याच पद्धतीने आपण घरच्या घरी खूप छान अशी बांगडी आज तयार करणार आहोत. मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा मोत्याच्या बांगड्या तयार करून दाखवलेल्या आहेत. त्याचबरोबर सिल्क थ्रेड म्हणजेच गोंड्याचा दोरा वापरून खूप सुंदर सुंदर असे गोट तयार केलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. तुम्हाला जर ते व्हिडिओ पाहायचे असतील तर Samiksha fashion creation silk thread बांगडी किंवा गोट असे सर्च करा, म्हणजे तुम्हाला एकाखाली एक सर्व बांगड्या पाहायला भेटतील. हे पहा, ही आपण तार घेतलेली आहे. ही तार बांगडीपेक्षा थोडी एक एक इंच मोठी घ्यायची आहे व आता ही पातळ तार घेतलेली आहे. ही पातळ तार आपण याला याचे 3-4 वेढे घ्यायचे आहेत, म्हणजे ज्यावेळेस आपण ही बांगडी तयार करतो त्यावेळेस ती तार कशात गुंतत नाही व लवकर खराब होत नाही. आपण असे याचे 3-4 वेढे घ्यायचे आहेत. आपण पातळ तारेमध्ये 6 मोती ओवून घ्यायचे आहेत. मोती म्हणजे हे पांढरे जे मणी आहेत हे ओवून घ्यायचे आहेत व जी जाड तार आहे त्याच्यामध्ये लाल मोती मणी ओवून घ्यायचा आहे. सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्या लक्षात येतील. आपण येथे फुले तयार करून घ्यायचे आहेत, खूप छान अशी डिझाईन तयार करून घ्यायची आहे. आपण हे 6 मोती येथे या पातळ तारेमध्ये ओवून घेणार आहोत. मैत्रिणींनो, खूप सुंदर असे आपण घरगुती मोत्याचे दागिने तयार करू शकतो. मोत्याचे खूप वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्राचे पेंडेंट कसे तयार करायचे त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. त्याचबरोबर मोत्याच्या नेकलेसचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. खूप सोप्या पद्धतीने मी येथे मोत्याचे दागिने कसे तयार करायचे ते दाखवलेलं आहे. त्याचबरोबर मोत्याचे कानातले व मोत्याचे बांगड्या त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते तुम्ही पहा. वेगवेगळ्या प्रकारच्या नथी कशा तयार करायच्या त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे पहा, हे आपण 6 मणी ओवून घेतलेले आहेत व त्यानंतर आपण ही तार अशी याला गुंडाळून घ्यायची आहे व ती आता खालच्या दिशेला 2 वेळा गुंडाळून घ्यायची, म्हणजे आपण जे हे फूल तयार केले ते फूल खूप छान तयार होते आपले व दिसायलाही खूप छान दिसते. याच पद्धतीने आपण संपूर्ण बांगडीला या तारेला अशी ही फुले तयार करून घ्यायची आहेत व या फुलाची डिझाईन आपण बांगडीसाठी वापरणार आहोत. हे पहा, आपण इथे आता हे 6 मणी पुन्हा एकदा ओवून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, खूप सोपी पद्धत आहे.
आपण अशा मोत्याच्या बांगड्या ह्या विकत आणत असतो, त्या विकत न आणता घरच्या घरी कशा तयार करायच्या याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते सर्व व्हिडिओ पहा, तुम्हाला उपयोगी पडतील असे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. मी आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारच्या पायपुसण्या, ताटावरचे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत, त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे पहा, हे 6 मणी घेऊन आपण पुन्हा एकदा तार येथे अशी व्यवस्थित अशी वळवून घ्यायची आहे व ही तार 2 वेळा जाड तारेला वळवून घ्यायची, म्हणजे आपण जी डिझाईन तयार करतो ती व्यवस्थित अशी आपली डिझाईन तयार होते. हे पहा, अशीच आपण ही पूर्ण तारेला हे मणी फुले तयार करून घ्यायचे आहेत. मण्यांची फुले एक डिझाईन आपण तयार करून घेत आहोत. हे पहा, हे असे आपली मण्यांची डिझाईन अशी येणार आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान अशी डिझाईन आपण करणार आहोत. व नंतर न ते पकडच्या मदतीने व्यवस्थित असे बांगडीला गच्च करून घ्यायचं आहे. हे पहा, हे आपले संपूर्ण ओवून झालेलं आहे. आता आपण या तारेचे डबल वेढे घेऊन ही तार जी एक्स्ट्रा जी आहे ती कट करून घेत आहोत. आता आपण ही जी डिझाईन तयार केलेली आहे ती बांगडीला गुंडाळून घ्यायची आहे व पकडच्या मदतीने व्यवस्थित अशी बांगडीला या 2 तारा गच्च करून घ्यायच्या आहेत. हे पहा, हे आपण अशा बांगडीला व्यवस्थित करून घ्यायच्या व त्यानंतर पातळ तारेचा वापर करून आपण ही जी डिझाईन केलेली आहे ती बेंटेक्सच्या बांगडीला व्यवस्थित अशी गच्च करून घ्यायची. तार त्याच्यात 2 वेळा अशी थोडी थोडं अंतर सोडून तार त्याला फिरवून घ्यायची व ते व्यवस्थित आपली बांगडी मग तयार होते. हे पहा, हे असे 2-3 वेढे आपण इथे घ्यायचे व एक्स्ट्राची जी तार आहे ती कट करून घ्यायची. आपल्याला इथे पातळ तारेचा वापर करावा लागणार आहे, म्हणजे हे बरोबर बेंटेक्सच्या बांगडीच्या मापात आपली जी डिझाईन केलेली आहे मोत्याच्या मण्यांची ती व्यवस्थित अशी बसून जाते. ही एक्स्ट्राची तार आहे ती आपण इथे कट न करता व्यवस्थित अशी वरच्या बाजूला फिरवून घेणार आहोत व नंतर ती पकडणे दाबून घ्यायची, म्हणजे ती ड्रेसमध्ये किंवा साडीमध्ये अजिबात गुंतत नाही किंवा अडकत नाही. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. चॅनलवरचे व्हिडिओ नक्की पहा, आवडले तर लाईक करा व कमेंट करा. हे पहा, हे आपण असे थोडे थोडे अंतर सोडून ही तार वरच्या तारेमध्ये फिरवून घ्यायची आहे, वरचे मणी धरून, म्हणजे आपली तार व्यवस्थित अशी गच्च बसून जाते व ही डिझाईन केलेली आपल्या बेंटेक्सच्या बांगडीला व्यवस्थित बसते. मैत्रिणींनो, याच बांगडीबरोबर मी अजूनसुद्धा सिल्क थ्रेडच्या बांगड्या वेगवेगळ्या डिझाईनच्या केलेल्या आहेत. त्यामध्ये आपण वेगवेगळे मणी वगैरे वापरून त्याची डिझाईन केलेली आहे. आजचा हा बांगडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, ही अशी आपण ही बांगडी मोत्याची तयार केलेली आहे व या 2 सिल्क थ्रेडच्या बांगड्या तयार केलेल्या आहेत. या बांगड्या तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की नक्की सांगा.
हे पहा, हे आपण असे बांगड्या तयार केलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.